जय जिजाऊ, जय शिवराय. प्रकाश जिरे पाटील यांची मराठा आरक्षणाविषयी ही कविता.
साखळी उपोषणाच्या ठिकाणी भेट दिल्यानंतर बांधवांसाठी सध्याला मोठ्या ताकदीने जरांगे पाटील लढा देत आहेत, त्यांच्या पाठीशी आपण आहोत.
श्री प्रकाश जिरे पाटील शिवार माझावरती.
आणि त्या संदर्भातली ही कविता आठवेल बाप नावाची मी जेव्हा लेखन केली होती, त्याच्यामध्ये असं आहे: हे कसले निर्दयी कसाई सरकार, हे कसले निर्दयी कसाई सरकार, या लबाड लांडग्यांचा करूया धिकार. आजवर आपल्याला सर्व नेत्यांनी लुटलं, सत्ताधारी विरोधकांचं भांडच फुटलं. बरं झालं एकदाचं कोडं सुटलं, या नेत्यांचं आणि आमचं नातंच तुटलं. तुम्ही असाल खासदार आमदार, तुम्ही असाल खासदार आमदार, आता नाही तुम्हाला आमचं दार. आजवर केले आमच्या जीवावर राज्य, आता आम्हीच उभारू आमचं स्वराज्य. नेत्यांनो, भोळ्या जनतेला फसवलात तुम्ही, आरक्षण हक्काचं मिळू आमचे आम्ही. अनेक पिढ्यांचे कुठे फेडाल हे पाप, अनेक पिढ्यांचे कुठे फेडाल हे पाप, मतपेटीतून कळेल जनतेचा शाप. प्रत्येक वेळी जनतेला मारली थाप. मनोज जरांगे पाटील नाव ऐकताच तुम्हाला आठवेल बाप, तुम्हाला आठवेल बाप. अशा स्वरूपाची सरकारच्या विरोधात.